सर्वांना दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण हा ऑडिओ ऐकत आहात. श्री गोविंद प्रभू बाबांच्या अवतार दिनाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. लवकरच श्री गोविंद प्रभू jayanti अवतार दिन येत आहे आणि या अवतार दिनाबद्दल आपल्या सर्वांशी आध्यात्मिक आणि चरित्रात्मक हितगुज साधण्यासाठी ह्या ऑडिओचा उद्देश आहे. द्वापार युगामध्ये समाजातील सर्व थरातील लोकांना आपल्या विचरणाने, पराक्रमाने आणि अमृतमय लीळांनी कायमची भुरळ घालणाऱ्या श्रीकृष्ण चक्रवर्ती ह्या परमेश्वर अवताराने आजही जगाला तसंच मोहून ठेवले. अवतार धारणेपासून तर त्याच्या पराक्रमाला जी सुरुवात होते ती शेवटपर्यंत थांबतच नाही. प्रत्येक अवताराची जीवोद्धरणाची प्रवृत्ती निरनिराळ्या स्वरूपामध्ये वेगळी आहे. प्रत्येक अवताराची जी धारणा आहे, प्रत्येक अवताराचा उद्देश आहे तो वेगवेगळा आहे. वृषवेश धारण करून अवतरलेले श्री दत्तात्रय प्रभू आपल्या विलक्षण क्रीडांनी आणि अद्भुततेने भरलेल्या आपल्या लीळांनी जीवोद्धरण कार्य करतात. ये यथामाम प्रपदंते, जो ज्या ज्या प्रकारे मला भजतो त्या प्रकारे त्याच्या भक्तीचं फळ देण्याची प्रवृत्ती द्वारावतीकार महाराजांच्या लीळांमध्ये आपल्याला दिसून येते. आणि अविश्रांत अखंडित जीवोद्धरणाचा ध्यास घेत संपूर्ण महाराष्ट्र ज्यांनी आपल्या चरणांनी पवित्र केलं आणि सर्वांसाठी मुक्तिपथ खुला करा केला असे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या परमेश्वर अवताराचं शिष्यत्व स्वीकारतात तेच परात्पर परमेश्वर श्री गोविंद प्रभू बाबा जीवोद्धरणाचा हेतू धरून वराडातील matulgram नावाच्या गावामध्ये अनंत नायक आणि नेमाईसाच्या कुशी जन्माला आले. या ब्राह्मण दाम्पत्यांच्या उदरी त्यांनी अवतार स्वीकारला. श्री गोविंद प्रभू बाबा तत्कालीन समाज सुधारक जरूर म्हणून लोकांनी त्यांची नोंद घेतलेली आहे, पण बाह्य समाज सुधार करत असताना अवतार हा तुमच्या आतमधल्या लागलेल्या मळांना सुद्धा स्वच्छ करत असतो. आणि म्हणूनच आपल्या शास्त्रीय प्रमाणानुसार श्री प्रभू बाबांकडे अविद्याछेदनाचं काम दिलेलं आहे. भूतलावरती अवतारल्यानंतर माणसांमध्ये वावरणारा परमेश्वर अवतार सगळ्या माणसांच्या गुणधर्माचा स्वीकार करत असतो आणि आपलं जीवोद्धरणाचं कार्य करत असतो. आणि विशेष म्हणजे जीवांना देखील तो आपल्यासारखाच आपल्या मधलाच वाटावा यासाठी त्यांनी सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या असतात. श्री प्रभू बाबा थोड्याच दिवसामध्ये matulग्रामाहून रिद्धपूरला आले आणि रिद्धपुरामध्ये त्यांच्या क्रीडा सुरू झाल्या. आणि मग वेद अध्ययन असेल, मुंजीबंधन असेल, ते त्यांनी रिद्धपुरामध्ये स्वीकारलं. मुंजीबंधनानंतर श्री प्रभू बाबांनी rudhhpur गावामध्ये अवस्थान स्वीकारलं. आणि आजच्या काळातील जी सामाजिक बांधिलकी, त्या काळी ती बांधिलकी नष्ट झाली होती. सामाजिक बांधिलकी म्हणजे समाजातील असलेल्या नैतिक मूल्यांची पाठराखण करणं.
आणि ती आचरणात आणणारी त्या काळी माणसं नव्हती. परस्परांवरती काही जबाबदारी आहे, परस्परांचं एकमेकाशी प्रेम टिकलं पाहिजे, सामाजिक आपण नीतिमूल्यांना जपलं पाहिजे, असा त्या काळी लोकांच्या मनामधला भाव संपुष्टात आला होता. श्री प्रभू बाबांनी या सगळी गोष्टी निहाळल्या, सर्व गोष्टी त्यांनी बघितल्या आणि स्पष्ट रूपाने त्यांना जाणवलं की आज आपल्याला ह्या समाजाला लागलेला मळ घासून काढला पाहिजे, काढून टाकला पाहिजे आणि त्या दृष्टीनं श्री प्रभू बाबा कार्य करतात. त्यांनी वेद अध्ययन करत असतानाच अचाट प्रज्ञेचा स्वीकार केला. त्यांची जी प्रज्ञा आहे ती प्रज्ञा सर्व चाट्यांच्या शिष्यांच्या लक्षात पण आली. पेंडी आणण्यापासून असो की रात्रीच्या निद्रा प्रसंगामध्ये श्रीमूर्तीमधून स्फुरण पावणारे जे प्रकाश दर्शन आहे इत्यादी गोष्टींमधून त्या चाट्यांनी किंवा बाकीच्या शिष्य मंडळींनी त्यांच्यामधलं असामान्यत्व हेरलं आणि मग ते आपल्या गुरूंजवळ जातात आणि गुंडो सामान्य नव्हे अशा उद्गारातून त्यांची स्तुती करतात. भारतीय संस्कृतीमध्ये सनातन काळापासून वैराग्य, विरामशीलता आणि सांसारिक बंधनं मुक्त होण्याकडे लोकांचा कल जास्त दिसून येतो. परंतु योग्य मार्गाअभावी, मार्गदर्शनाअभावी सगळेच ह्या संसारामध्ये गुरफटून आहेत. या सांस्कृतिक परंपरेनुसार, अध्ययनानुसार संन्यास घेतलाच पाहिजे असा प्राचीन काळापासून दंडक आहे. श्री प्रभू बाबांनी या पूर्वोत्तर मीमांसेचा अध्ययनानंतर संन्यास घेण्याच्या प्रवृत्तीचा स्वीकार केला. सूप आणि खराट्याद्वारे अधिकारी जीवांना विद्यासाधन, बहिर्याग मार्ग साधनाचा संचार करत अनंत कृमिकीटकांना सुखफळास धाडणारे श्री द्वारावतीकार महाराजांनी ज्या पद्धतीने श्री गोविंद प्रभू बाबांमध्ये शक्तीचा संचार केलेला आहे त्या शक्तीचा पुरेपूर वापर त्यांनी समाजामध्ये वापरण्याची आपली खावण जपली आणि त्या खावणीनुसार त्यांनी कार्यही सुरू केले. या rudhhpur नगरामध्ये श्री प्रभू बाबांच्या क्रीडांमुळे लोकांमध्ये सळसळणारं चैतन्य आणि रोजच्या जीवनामध्ये हव्याशा वाटणाऱ्या आशेच्या किरणातील ओसंडून वाहणारा आनंद, आशापूर्तीचे उत्कट क्षण देखील हळूवार आपल्याला चरित्रामध्ये पाहायला मिळतील. गुरुपरंपरेचा त्यांनी खूप चांगला मान ठेवलेला आहे आणि या गुरुपरंपरेचा मान ठेवत आपले साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूसुद्धा श्री गोविंद प्रभू बाबांकडे जातात आणि आपल्या जीवोद्धरणाचं व्यसन स्वीकारतात. जीवोद्धरण दोनही अवतारांचं आहे. दोनही अवतारांनी जीवांना उद्धरण्याचंच कार्य ठरवलेले आहे, परंतु प्रत्येकाची खावण वेगळी आहे, स्वभाव वेगळा आहे, धारणा वेगळी आहे. श्री प्रभू बाबांना जे व्यसन आहे ते समाज सुधारण्याचं जरूर असेल, पण त्याही सोबत समाज सुधारवण्यासोबत त्यांनी जीवांना योग्य रीतीचा, योग्य दर्शनाचा, योग्य गोष्टीचा मार्ग दाखवलेला आहे. पिचलेल्या जीवांना श्री प्रभू बाबा त्या त्या घरातून, त्या त्या जातीतून, त्या त्या ठिकाणाहून काढतात आणि भेदाभेद नष्ट करून ज्या ज्या समाजामध्ये अंधश्रद्धा आणि रूढी परस पसरलेला आहे, जे वैफल्यग्रस्त जीवन आहे, त्या वैफल्यग्रस्त जीवनाला ते योग्य मार्ग दाखवतात. तसं पाहिलं तर परंपरा, रूढी आणि अंधश्रद्धा या म्हणजे मानवजातीला लागलेली बांडगुळं आहेत. माणसाचं अत्यधिक शोषण याच गोष्टीमुळं झालेलं आहे. अनादी काळापासून स्पृश्य अस्पृश्य जातीभेदांनी समाजाची पाळमुळं व्यापून टाकली. स्वतःची जात श्रेष्ठ असते, दुसऱ्याची जात कनिष्ठ असते. या सगळ्या मनोभूमिकांना प्रत्यक्ष परमेश्वर अवतार श्री प्रभू बाबा छेद देतात. श्री प्रभू बाबांचा समाजातील सर्व स्तरातील लोकांमधला वावर, रंजल्या गांजल्या लोकांना राऊळ मायबाप वाटणे ही खरी श्री प्रभू बाबांची अवतार दिनानिमित्त आपण भूमिका समजून घेतली पाहिजे. चातुर्वर्ण मया सृष्टम गुण कर्म विभागश, गुण आणि कर्मानुसार सृष्टीची व्यवस्था परमेश्वराने केली, पण स्वार्थी जीवांनी तिची जातीनुसार विभाजना करून टाकली. श्री प्रभू बाबांचा समाजातील सर्व स्तरातील वावर कर्मठ रूढिग्रस्त लोकांच्या नजरेत खटकतो आणि त्यासाठी अंत्यजांना गावाबाहेर पडावं लागतं. अशा जीवांचं जीवन जीवनाशिवाय वृक्ष आणि नरकप्राय झालेलं श्री प्रभू बाबा बघतात आणि मग कृपाळू कनबाळू परमेश्वरानं त्यांच्या जीवनाची पाण्याची सुद्धा जागा दाखवलेली आहे. अक्षय असा पाण्याचा साठा त्यांच्यासाठी तयार करून दिलेला आहे आणि तो आज आपल्याला साक्ष देणारा असा माणुसकीचा समतेचा संदेश देणारा मातंग विहीर ह्या नावाने ती विहीर प्रसिद्ध आहे. श्री प्रभू बाबांचं जे कार्य आहे ना, ते कार्य स्पृशास्पृश्य भेद निराकरण करणे, जे योग्य आहे त्याला योग्यच म्हणणे आणि ज्या माणसाने गोष्टी अवडंबर म्हणून जोडलेल्या आहेत त्यांना छेदून काढणे, त्यांना पुसून टाकणे हे श्री प्रभू बाबांचं आद्य कर्तव्य आपल्याला चरित्र ग्रंथामध्ये पाहायला मिळेल. चरित्रामध्ये ज्यावेळेस तुम्ही डोकवाल तेव्हा लाखेच्या भाकरीची लीळा असो, एखाद्या मृत बालकाला जिववण्याची लीळा असो, कृमीला ब्रह्मा करण्याची लीळा असो, मातंग विहिरीची लीळा असो, महिमभट्टा करवी जो गूळ आणविला ते गूळ खाण्याची लीळा असो, सावळापूरच्या लिकीची लीळा असो, असंख्य लीळांनी जेव्हा तुम्ही चरित्र ग्रंथामध्ये डोकवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल जणू काही तुम्ही अमृताच्या कुंभामध्येच गटांगळ्या मारत आहात. या लीळा वाचल्यानंतर तुम्हाला खरंच श्री प्रभूबाबांमध्ये राऊळ माय बाप असल्यासारखं जाणवेल.
एक आई आपल्या लेकरासाठी जे कृत्य करते, एक बाप आपल्या लेकरांसाठी ज्या पद्धतीनं झटतो, हितचिंतक होतो, त्याच पद्धतीनं श्री प्रभू बाबांचं कृत्य आहे. आपण त्याला लीळा म्हणून जरी घेत असलो पण त्याच्या पाठीमागचा जो अवताराचा उद्देश आहे ना, तो खूप व्यापक आहे. हा सर्वसामान्याच्या दृष्टीला, बुद्धीला अगोचर आहे, तो सहजासहजी न संपना समजणार आहे. असे श्री प्रभू बाबा आपल्या मानवजातीच्या उद्धारासाठी येतात. मानवजातीचा उद्धार करता करता ते अवताराचे सुद्धा गुरु होतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सारखा उभयद्रष्टा अवतार त्यांना आपला गुरु मानतो. आणि म्हणूनच मला वाटतं हे फक्त सर्वज्ञांचे गुरु नसून आपल्या संपूर्ण मानवजातीचे गुरुच आहे. ते जगद्गुरू आहेत. असंख्य विश्वांना, असंख्य जगाला मार्गदर्शक ठरणारे असे ते जगद्गुरू आहेत. आणि मग त्यांचं जर कृत्य लक्षात घेतलं, ज्या आपण लीळा म्हणतो पण एक दररोजचं कर्म आहे, ते कर्म जरी आपण एक जरी त्यांचं ते कर्म एक जरी कृत्य आपण लक्षात घेतलं आणि ते कृत्य आपण तत्सादृश्य करायला जर सुरुवात केली तर त्या एका गुणांनी आपली ओळख वाढेल. एका एका तरी गुणाने आपली ओळख वाढवून आपण सुद्धा त्या महान पदापर्यंत पोहोचू. श्री प्रभू बाबा मुळात माणूस ही जात शोधतात सगळ्यांमध्ये. त्यांनी माणूस ही जात शोधली, माणूस हीच जात पाहिली आणि माणूस होऊनच जगले. वेडापिसा अवतार याच्यासाठीच त्यांनी स्वीकार केला होता की हे जन सगळे पागलासारखे राहत आहेत, हे सगळे लोक जे आहेत ते मुळातच पागल आहेत. आणि मग ह्या पागल लोकांचं प्रतिनिधित्व श्री प्रभू बाबा दाखवतात की बाबांनो, तुम्ही जरी स्वतःला बुद्धिमान समजत असाल, स्वतःला शहाणे समजत असाल, पण काळ तुमच्या उशाला बसलाय आणि तो काळ तुमच्यावरती कधी ना कधीतरी झडप घेणार आहे. भल्या भल्या जगमान्य अवतारांना, भल्या भल्या राजा कर्त्यांना सुद्धा ह्या काळाने सोडलेलं नाही आहे. तुम्ही सुद्धा मदमस्त होऊन या समाजामध्ये वावरू नका. काही ना काहीतरी धर्म करा, ईश्वर ओळख करा आणि तो धर्म तुमच्या अंतःकरणात उतरून, जीवनात उतरून आपल्या जीवनाचं भलं करा. हे श्री प्रभू बाबांना प्रत्येक वेळी आपल्या कृतीतून, स्पर्शातून, शब्दातून सांगावंसं वाटतंय. आणि नकळतपणे चरित्र ग्रंथ जर वाचला तुमच्या लक्षात येईल, श्री प्रभू बाबा काही लोकांना शिव्यासुद्धा देतात. वेळ प्रसंगी तुम्हाला शिव्यासुद्धा देताना दिसतील. त्याचं कारणही तसंच आहे.
भाषा ज्या ठिकाणी बदलते, एक तर तिथं क्रोध असतो किंवा अत्युच्च स्नेह असतो. खूप राग आल्यानंतर माणसाची भाषा बदलत असते किंवा खूप प्रेम असल्यानंतर भाषा बदलत असते. एखादा मुलगा जर खाली पडला आणि त्याच्या हाताला पायाला जर लागलं, आई पटकन धावत जाते, त्याची जखम बघते, जखम बघितल्यानंतर तिच्यामधून भळभळणारं रक्त बघते आणि रक्त बघितल्यानंतर मुलाच्या कानसुळात सुद्धा देते. ती याच्यासाठी देते, ते रक्त बघितल्यानंतर तिची दयाळुता, स्नेह जागृत झालंच, परंतु सोबत त्या स्नेहाने एक क्रोध पैदा उत्पन्न केला आणि त्या क्रोधाने मुलाच्या थोबाडीत सुद्धा मारायला प्रवृत्त केलं. आणि मग तोंडात मारल्यानंतर ती त्याला दोन शब्द बोलते आणि परत आपल्या छातीशी लावते. स्नेहाने तिच्याही डोळ्यामधून अश्रू येतात. हे स्नेहाचं प्रतीक आहे. श्री प्रभू बाबांचा मोह, स्नेह हा सर्व गावाशी होता. नवे नवे त्या गावाच्या निमित्ताने अखंड मानवजातीशी होता आणि त्या पद्धतीनं श्री प्रभू बाबा कृत्य करायचे. त्या पद्धतीनं श्री प्रभू बाबा लोकांना शिव्याही द्यायचे. वऱ्हाडी भाषेतले काही अपशब्द आहेत, त्या शिव्या श्री प्रभू बाबा द्यायचे. त्यातून त्यांचा एवढाच उद्देश होता की बाबांनो, चुकीचे कर्म करू नका, चुकीचं वागू नका, चुकीच्या पद्धतीने राहू नका. बऱ्याच वेळा काही लोकांची भांडणं व्हायची त्या काळी, कारण जिथे जिथं माणसं आली, समाज निर्माण झाला, तिथे तिथे या सगळ्या गोष्टी होणार. आणि मग हा अवतार मध्यस्थी होतो. आजचे पोलीस पाटील जरी असतील त्यांना गावाची भांडणं मिटवता येत नाही. पाटीलकी करता करता गावाची भांडणं एकीकडे राहतात, परंतु गावामध्ये शांतता प्रस्थापित होत नाही. पण श्री प्रभू बाबा जर कुठं असं भांडण चालू असेल तिथं जर गेले, भांडण तिथल्या तिथं थांबून जायचं. कारण श्री प्रभू बाबा म्हणजे साक्षात आग लागलेल्या वस्तूंवरती पाणी आहे. जिथं जिथं भांडणाचं, क्रोधाचं अग्नीमध्ये रूपांतर झाले असेल तिथं शांतता म्हणून, पाणी म्हणून श्री प्रभू बाबा जातात. आणि श्री प्रभू बाबा त्या सर्व लोकांची समजूत काढतात. असा हा सुंदर मनोह मायाळूपणाने परिपूर्ण ममतेचा सागर, ममतेचा महासागर असा हा जीवाच्या उद्धारासाठी वृद्धपुरामध्ये अवतरला. त्या अवताराची आपण jayanti उत्सव साजरा करत आहोत. राऊळ माय बाप म्हणून त्या अवताराला तुम्ही शरण जा. तो अवतार नक्कीच तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. तो तुमची माय होईल, बाप होईल. ज्या पद्धतीने कृमीचा उद्धार केला बाबा, आमचं जीवन त्या किड्यापेक्षा खालच्या स्तरावरचं झालेलं आहे. त्या किड्यापेक्षाही आम्ही खालचा दर्जा प्राप्त झालेला आहे, तो आमच्या नीच कृत्यांनी, अधगामीपणामुळे. म्हणून हे देवा महाराजा, तू आमचा उद्धार कर, आम्हाला मोक्षाचा रस्ता दाखव, आमच्या भक्तीचा स्वीकार कर. कारण देव जर तुमच्या हृदयातून जर गेला ना, तुमचं जीवन जीवन राहत नाही. तुमच्या जीवनाला ईश्वराचा कुठंतरी वास आहे, ईश्वराची तुमच्यावरती कुठंतरी मर्जी आहे म्हणून तुम्ही जिवंत आहात. ईश्वराची तुमच्याकडून काहीतरी चांगली इच्छा आहे म्हणून तुमच्यामधले संस्कार जागे आहेत. ज्या दिवशी ईश्वराची तुमच्यावरची मर्जी निघाली त्या दिवशी तुमच्यातला माणूस मेला. देवानं ज्या पद्धतीनं rudhhpur सोडलं तर साऱ्या रिद्धपुरामध्ये हाहाकार माजला होता. रिद्धपुरामध्ये चोऱ्या सुरू झाल्या, दरोडे सुरू झाले, रोगराई थैमान मांडलं. आत्मचिंतन झालं आणि प्रतिष्ठित मंडळीचे ग्रामस्थांचे डोळे उघडले. त्यांनी अश्रुपात केला, क्षमा याचना मागितली आणि गतवैभव प्राप्त करण्याची मनशा घेऊन हे पथक देऊळवाड्यात धडकलं आणि त्या दयाघन परमेश्वराची रिद्धपुराची असलेली अपार प्रवृत्ती उफाळून आली आणि मंडळीच्या विनंती करून देवाने रिद्धपुरात बीजे केलं. देव थोड्या काळाकरता रिद्धपुरातून निघून गेला होता, पण गावामध्ये लोकांना अनुभव आला की हा गावाचा आत्मा आहे. ज्या पद्धतीनं शरीरातून आत्मा निघून गेला तर शरीराला किंमत राहत नाही, त्या पद्धतीनं जर श्री प्रभू बाबा निघून गेले तर ह्या आपल्या गावाला किंमत राहणार नाही. म्हणून आपण श्री प्रभू बाबांच्या चरणी नतमस्तक होऊया, श्री प्रभू बाबांना प्रार्थना करूया की बाबा आमचं काही चुकलं असेल, आमच्याकडून धर्म अधर्म होत असेल तर तो आमचा अधर्म नाश करावा, आमचं अज्ञान नाश करावं आणि आम्हाला भक्ती मार्गाचा रस्ता नेहमी दाखवत जावा. आमच्या जीवनातलं मर्म, आमच्या जीवनाचं मर्म आपण आम्हाला समजून सांगावं, आमच्या भक्तीचा स्वीकार करून आम्हाला मोक्ष प्रदान करावा ही विनंती करावी. आणि मग गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, हे श्री प्रभु बाबा मेरे, गोविंद चले आओ. देवाला अवतार दिनाच्या निमित्ताने आपण प्रार्थना करू की हे बाबा, आमच्या भक्तीचा स्वीकार करण्यासाठी आमच्या जीवनामध्ये ये. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.